पेणमध्ये मोफत शिक्षणासाठी आजपासून बेमुदत उपोषण. आज शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे सर्व समाजातील गरिबांची मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर फेकली गेलेली आहेत. भारतीय संविधानानुसार शिक्षण हे आपले मूलभूत हक्क आहे. हाच हक्क समाजातील शेवटच्या घटकापर्यंत मिळावा यासाठी संदीप रेणुका परशुराम पाटील यांनी शिक्षण हक्क सत्याग्रहाचा मार्ग अवलंबला असून आजपासून दिनांक तीस रोजी बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. आचार्य विनोबा भावे जन्मस्थान गागोदे बुद्रुक इथं तीस जानेवारीपासून संदीप रेणुका परशुराम पाटील हे उपोषण सुरू केलं असून त्याबाबतचं निवेदन तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी पेण यांना दिलंय. कंत्राटी कामगाराला कंपनीमध्ये दहा ते बारा हजार पगारावर काम करावं लागतंय. इको मिनी डोअर चालक, रिक्षा चालक, टेम्पो चालक यांना महिन्याला दहा ते बारा हजार रुपये मिळत आहेत. वीटभट्टी कामगार, कोळसा भट्टी कामगार, हंगामी मंजूर मजूर, शेतमजूर, घरेलू कामगार, रस्त्यावरील भाजीपाला विक्रेते, छोटे व्यावसायिक यांचे मासिक उत्पन्न पाच ते सहा हजार रुपयांवर आले. रायगड जिल्ह्यातील पटसंख्या अभावी तीनशेहून अधिक शाळा बंद झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रातील चौदा हजार शाळा बंद होण्याच्या स्थितीत आहेत. याचा अर्थ रायगड जिल्ह्यातील तीनशे गावातील मुलांना शिक्षण विकत घ्यावं लागतंय आणि महाराष्ट्रातील चौदा हजार गावातील मुलांना शिक्षण विकत घ्यावं लागणार आहे. शिक्षणाच्या वाढत्या किमती, पहिलीच्या मुलांसाठी शैक्षणिक खर्च पस्तीस ते चाळीस हजार रुपये, अकरावी बारावीच्या मुलांचा शैक्षणिक खर्च दोन ते तीन लाख रुपये, एम बी बी एससाठी शैक्षणिक खर्च पाच ते सहा लाख रुपये, इंजिनियर होण्यासाठी खर्च बारा ते पंधरा लाख रुपये, डॉक्टर होण्यासाठी साठ ते सत्तर लाख रुपये खर्च होतात. शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे गरिबांची मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर फेकली जात असल्याचे चित्र पाहावयास मिळतंय.
सध्या शिक्षणाचं पूर्णतः खाजगीकरण सुरू झालेलं आहे आणि त्यामुळं आजच्या मुलांना हे शिक्षण आज विकत घ्यावं लागतं. सध्या रायगडची परिस्थिती आज अशी आहे की रायगड जिल्ह्यामधील तीनशे शाळा या बंद झालेल्या आहेत आणि निवडणुकीसाठी या उघडण्यात आल्या होत्या आणि महाराष्ट्रातील तर चौदा हजार शाळा बंद होणार आहेत. याचा अर्थ एकच आहे की आता रायगड जिल्ह्यातील तीनशे मुलांना आज तीनशे गावातील मुलांना आज शिक्षण हे विकत घ्यावं लागते आणि महाराष्ट्रातील चौदा हजार गावातील मुलांना शिक्षण हे विकत घ्यावं लागणार आहे. आजची परिस्थिती खूप भयानक आहे, कारण आज सर्व समाज हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. आज मिनीडोर चालवणारा असेल, रिक्षा चालवणारा असेल, टेम्पो चालवणारा असेल, ज्याचं आज मासिक उत्पन्न फक्त दहा ते बारा हजार रुपये आलेलं आहे. वीटभट्टी कामगार असेल, घर कामगार असेल, हंगामी मजूर असेल, तसेच रस्त्यावर भाजीपाला विक्री करणारे सुद्धा छोटे किरकोळ विक्रेते असतील, ज्यांना महिन्याला आज पाच ते सहा हजार रुपये मिळत नाहीत, अशी लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. अशा या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे ही मुलं, ही पालक आपल्या मुलांना शिकवणार कसा, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं पहिलीसाठी आज पाल्याला खर्च पालकांना पस्तीस ते चाळीस हजार रुपये करावे लागतात. जेव्हा ही मुलं दहावी बारावीपर्यंत पोहोचतील तेव्हा खर्च तीन ते चार लाखाच्या घरात जाणार आहे. आणि या मुलांना जेव्हा आपल्याला इंजिनियर आज बनवायचं असेल, आज इंजिनिअरिंगचा खर्च हा पंधरा ते सोळा लाख रुपये आहे. एम बी एचा खर्च आज पाच ते सात लाख रुपये आहे. डॉक्टर बनवण्यासाठी आजचा खर्च हा पन्नास ते साठ लाख रुपये आहे. मग सामान्य घरातील गोरगरिबांची मुलं शिकणार कशी? आणि म्हणूनच आज गोरगरिबांची मुलं ही शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर फेकली गेलेली आहेत. आणि म्हणूनच सरकारकडे आमची मागणी आहे की सरकारने आता सर्व समाजासाठी शिक्षण हे मोफत द्यावं, ही आमची मागणी आहे. आणि म्हणूनच सरकारला आम्हाला सांगायचं आहे की त्यांनी प्रत्येक गावामध्ये सेमी इंग्लिश सुरू करावी, जेणेकरून प्रत्येक गावातली शाळा टिकेल आणि प्रत्येक समाजाला सरकारने शिक्षण हे मोफत द्यावं, हीच मागणी घेऊन आम्ही हा शिक्षण हक्क सत्याग्रह गागोदे गावामध्ये सुरू केलेला आहे.